लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. जेंट्ससाठी kurta, jeans, T shirt, pant, formal pant, shirt, sherwani, blazer, ethnic वेअरच्या असंख्य व्हरायटी. किड्स वेअरमध्ये kurta, readymade shirt, pant, blazer, फेट्यामध्ये सत्कारी फेटे, नवरदेवाच्या फेट्यामध्ये असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी. कोल्हापूर रोडवरील छत्रपती शाहू पुतळा परिसरात असलेल्या टी व्ही एस शोरूममध्ये आज सकाळी काम करत असताना शॉक लागून कामगाराचा मृत्यू झाला. रविकुमार बनारसीलाल केसरवाणी, वय तेहतीस, राहणार गोकुळ चौक असे त्याचे नाव आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. रविकुमार केसरवाणी हा इचलकरंजीत असला तरी त्याचे कुटुंबीय हे गोकुळ चौकात राहण्यास आहेत. तर छत्रपती शाहू पुतळा परिसरातील टी व्ही एस शोरूममध्ये काम करत रविकुमार हा त्याच ठिकाणी वास्तव्यास होता. शुक्रवारी सकाळी नऊ वाजता नेहमीप्रमाणे त्याने शोरूम उघडून कामाला सुरुवात केली. काम करत असतानाच त्याला अचानकपणे विजेचा धक्का बसला आणि तो जमिनीवरच कोसळला. तो पडल्याचे पाहून तेथे असलेल्या अन्य कर्मचाऱ्यांनी रविकुमार याला तातडीने इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला असल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले. याबाबतची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलिसांनी रुग्णालय आणि घटनास्थळी धाव घेत माहिती जाणून घेतली. रुग्णालय आणि घटनास्थळ या दोन्ही ठिकाणी रविकुमार याच्या नातेवाईक आणि नागरिकांनी गर्दी केली होती. केसरवाणी हा अविवाहित असून त्याच्या पश्चात आई, दोन भाऊ, एक लहान बहीण असा परिवार आहे.